अमरनाथ यात्रा 2025साठी टोकन आणि मेडिकलसाठी तसेच RFID card बनवण्यासाठी लागलेली लाईन.
श्री अमरनाथ यात्रा 2025 यात्रेकरूंसाठी जागेवर नोंदणी करण्याच्या सूचना. टोकन जारी करणे 30 जून 2025 पासून सुरू झाली आहे. जुलै 2028 पासून नोंदणी यादीसह जागेवर नोंदणी करण्यासाठी टोकन आणि वैद्यकीय प्रमाणपत्र घेणे अनिवार्य आहे. टोकन मिळविण्यासाठी कृपया वैध ओळखपत्रासह सरस्वती धाम, हॅलिवे स्टेशनजवळ, जम्मू, एकमेव नियुक्त टोकन केंद्र येथे भेट द्या. टोकन मिळाल्यानंतर कृपया टोकनमध्ये नमूद केलेल्या निर्दिष्ट तारखेला आणि वेळेला नोंदणी केंद्राला भेट द्या, अन्यथा टोकन अवैध मानले जाईल. वैद्यकीय प्रमाणपत्र ऑन स्पॉट नोंदणी केंद्रातून टोकनमध्ये नमूद केलेले किंवा खाली नमूद केलेल्या रुग्णालयांमधून मिळू शकते: सरवल हॉस्पिटल, गांधीनगर हॉस्पिटल आणि राजीव गांधी हलाल, SA. जागेवर नोंदणीसाठी प्रत्येक यात्रेकरूने चार पासपोर्ट आकाराचे फोटो, वरील टोकन आणि वैद्यकीय प्रमाणपत्र आणणे आवश्यक आहे. नोंदणीसाठी निर्धारित शुल्क आहे 250 रुपये प्रति यात्रेकरू आणि अनिवासी भारतीयांसाठी ते 1550 रुपये प्रति यात्रेकरू. JKRTC बस सेवेचा लाभ घेऊ इच्छिणारा कोणताही यात्रेकरू ऑन स्पॉट नोंदणी पूर्ण केल्यानंतर भगवती नगर येथील यात्री निवासला भेट देऊ शकतो. कोणत्याही माहिती, शंका, प्रश्नांसाठी कृपया खालील दूरध्वनी क्रमांकांवर संपर्क साधा. जिल्हा प्रशासन, जम्मू, 0191 2571912 2571616. व्हॉट्सॲप नंबर 9622011623 6 अब्ज 56,27,273. पर्यटन टोल फ्री क्रमांक 18 अब्ज 89,08,457. खाली नमूद केलेल्या पाच ठिकाणी प्रत्यक्ष नोंदणी उपलब्ध आहे. महाजन हॉल, शालामार रोड, जम्मू. पंचायत भवन, रेल्वे स्टेशनजवळ, जम्मू. वैष्णवी धाम, रेल्वे स्टेशनजवळ, जम्मू. देवता भवन, परादीस, जम्मू. शैल राम मंदिर, पुराणी मंडी, जम्मू. SATPUDA MIRROR news नेटवर्ककडून यात्रेकरूंना श्री अमरनाथजी यात्रा वजा 2026 सुरक्षित आणि शांततेत पार पडावी अशी शुभेच्छा.